नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज 26 ऑगस्ट वार आहे सोमवार आणि आज आलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि याच दिवशी आलेला आहे चौथा सोमवार आणि या दिवशी शिवमूठ जी आहे ती जवस आहे. दरवर्षी भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. जन्माष्टमी हा हिंदू धर्मातील प्रमुख सणापैकी एक सण आहे. या दिवशी भगवान विष्णूचा आठवा अवतार श्रीकृष्ण यांचा जन्म झाला होता. जगभरात जन्माष्टमीचा सण मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. रात्री 12 वाजता श्रीकृष्णांचा जन्म या वेळेत साजरा केला जातो. या दिवशी श्रीकृष्ण बाळ यांच्या बाळकृष्ण असलेल्या बाळगोपालची पूजा केली जाते. अनेक मंदिरामध्ये जाऊन श्रीकृष्ण यांना नैवेद्य अर्पण केला जातो. या दिवशी कान्हाचे भक्त भगवान श्रीकृष्णाची पूजा करत असतात आणि उपवास करत असतात आणि त्यांना विविध पदार्थाचा नैवेद्य अर्पण करतात. या दिवशी सकाळपासून तर रात्री 12 वाजेपर्यंत हा उपवास ठेवला जातो किंवा दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडला जातो. या दिवशी निरंकार म्हणजे चहा पिऊनच हा उपवास धरला जातो, फळे खाल्ले जातात आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे गोपाळकाला आहे त्या दिवशी हा उपवास सोडला जातो. साधारणपणे कृष्ण जन्माष्टमीला कान्हाला 56 भोग देण्याची परंपरा आहे, पण तुम्ही 56 प्रसादाऐवजी फक्त 5 गोष्टी अर्पण करू शकता. यामुळे कान्हा नक्कीच प्रसन्न होतील. तुम्ही खडी साखर किंवा दही भाताचा नैवेद्य, शिरा, पंचपक्वानाचा लाडू हा नैवेद्य तुम्ही ठेवू शकता. म्हणून आपल्याला 12 वाजता असा अत्यंत प्रभावी एक उपाय करायचा आहे. तुम्ही 6 ते 12 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू आपल्याला जाळायची आहे ज्यामुळे घरातील 7 पिढ्याचे दारिद्र्य कमी होऊन घरामध्ये भरभराट व्हायला लागेल. घरामध्ये धनसंपत्ती, पैसा, वैभव व माता लक्ष्मी घरामध्ये वास करेल. कितीही कठीणातील कठीण इच्छा तुमची पूर्ण होईल. करोडाचे जे कर्ज आहे ते कमी होऊन व तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहील असा एक प्रभावी उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री स्वामी समर्थ असं लिहायला विसरू नका. तर पहा, हा उपाय तुम्ही 6 ते 12 वाजेपर्यंत उपाय हा करू शकता. तुम्हाला वेळ असेल तर 12 वाजेपर्यंत जागरण नक्की करावे. हा भक्ती सोहळा संपूर्ण आपण नीतिनियमाने किंवा विधिवत पूजा विधी करावी. सर्वात प्रथम श्रीकृष्ण बाळाची पूजा करण्यासाठी हा जो वेळ आहे हा अतिशय उत्तम वेळ आहे. 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. चला जाणून घेऊया कोणत्या गोष्टी वेदपुराणात सांगितल्या गेलेल्या आहे की आपल्या वेदपुराणामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की या व्रताच्या वैभवाबद्दल काही विशेष गोष्टी सांगितल्या गेलेल्या आहेत.
ब्रह्मवैवर्त पुराणात सांगितले गेलेले आहे की श्रीकृष्ण जन्माष्टमीचे व्रत करणाऱ्या आपल्या सर्व स्त्रिया असेल किंवा घरातील पुरुष मंडळी असेल किंवा लहान मुली मुले असेल तर यांना 100 जन्माच्या पापापासून मुक्तता मिळत असते हा उपवास धरल्याने. दुसरीकडे गर्भवती महिलांनी हा जर उपवास केला तर भविष्य पुराणात असं म्हटलं गेलेलं आहे की जन्माष्टमीचे व्रत केल्याने तिच्या जे बाळ आहे ते श्रीकृष्णासारखं जन्माला येते आणि त्यांच्या जीवनामध्ये यशप्राप्ती त्याला मिळत असते. प्रत्येक क्षेत्रामध्ये, शैक्षणिक बाबतीमध्ये, नोकरीमध्ये त्याला यशप्राप्ती मिळत असते. म्हणून गर्भवती स्त्रियांनी हा उपवास आवर्जून धरावा. जन्माष्टमीच्या उपवासाबद्दल इतर भगवान श्रीकृष्णाच्या आवडत्या प्रसादापैकी एक म्हणजे माखन मिश्री. श्रीकृष्ण लोणीमध्ये मिश्री म्हणजे खडीसाखर मिसळून हा नैवेद्य ठेवल्याने जन्माष्टमीच्या दिवशीही त्यांचे भक्त त्यांना प्रसन्न करण्यासाठी माखन मिश्री अर्पण करत असतात आणि दुसरी जी खीर आहे तांदळाची ती अर्पण करत असतात. तर पहा, विधिवत पूजा कशा पद्धतीने करायची आहे. भगवान श्रीकृष्णाच्या पूजेमध्ये पंचामृत अवश्य मानले जाते. त्याशिवाय जन्माष्टमीची पूजा अपूर्ण मानली जाते. पंचामृतामध्ये तूप, दूध, दही, तुळशीची पाने, गंगाजल आणि मध या 5 गोष्टी असतात. तर पहा, काकडीचं महत्त्व पण भरपूर आहे या पूजेला. कृष्णाच्या पूजेमध्ये काकडी ठेवणे देखील खूप महत्त्वाचे मानले जाते. अनेक ठिकाणी कृष्ण जन्माला काकडीला प्रतीक म्हणून दाखवले गेलेले आहे, त्यामुळे पूजेत तिला विशेष महत्त्व आहे. म्हणून सर्वात प्रथम श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा उपास कसा करावा, मुहूर्त नैवेद्य कोणता आहे ते आपण बघूयात. तर पहा, रात्री 12 वाजता तर पहा, कापूर जाळल्याने घरातील नकारात्मकता दूर होत असते. संकट विघ्न दूर होऊन घराची मुलाची जी प्रगती आहे ती भरभरून होत असते. घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते आणि घरामध्ये चांगले शुद्ध वातावरण तयार होते. त्यामुळे आपल्याला हा उपाय करण्यासाठी 6 ते 12 वाजेपर्यंत हा उपाय करायचा आहे. सर्वात प्रथम आपल्याला श्रीकृष्ण बाळ यांची विधिवत अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला बाळकृष्णाला पाळण्यामध्ये बसवायचं आहे. स्वच्छ वस्त्र परिधान आपल्याला करायचे आहे. आसन ठेवायचं आहे. तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे आणि नैवेद्यामध्ये जे प्रसाद सांगितलेला आहे तो सर्व प्रसाद आपल्याला ठेवायचा आहे आणि संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्ही 12 वाजता करू शकता किंवा 6 वाजता केला तरीही चालेल. हा उपाय करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला एक कापुराचं भांडं घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला भीमसेन कापुराच्या 5 वड्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर 2 तमालपत्र घ्यायचे आहेत.
आणि त्यानंतर 5 लवंग, ज्याला फूल आहे अशा लवंग आपल्याला इथे 5 घ्यायच्या आहे. त्यानंतर आपल्याला इथे 2 वेलची घ्यायच्या आहेत. नंतर आपल्याला शुद्ध गाईचं तूप यामध्ये अर्धा चमच टाकायचा आहे आणि हा कापूर आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर श्रीकृष्ण बाळ यांची आरती आपल्याला म्हणून घ्यायची आहे आणि महालक्ष्मीची आरती आपल्याला म्हणून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला 3 वेळा श्री विष्णू सहस्त्रनाम याचं पठण करायचं आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये जे शुद्ध वातावरण आहे ते तयार व्हायला लागेल आणि घरामध्ये मुलाची पतीची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते. कारण विष्णू सहस्त्रनाम घरामध्ये म्हटल्यामुळे, पठण केल्यामुळे घराची परिस्थिती जी आहे ती सुधारायला लागते. घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. माता लक्ष्मी घरामध्ये वास करत असते. म्हणून विष्णू सहस्त्रनाम 3 वेळा पठण आवर्जून करावं. त्याचबरोबर श्री हरी विष्णू यांचा मंत्र जो आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणजे एक जपमाळ करायची आहे. आणि त्यानंतर हे कापुराचं जे भांडं आहे ते प्रज्वलित करायचं आहे आणि सर्व घरामध्ये याचा धूर दाखवायचा. घरातील जीवजंतू आहे त्याचा नाश होईल. घरामध्ये कोणतीही वास्तुदोष तयार होणार नाही. घरामध्ये जी शत्रुपीडा लागलेली आहे, करणी बांधा लागलेली आहे ती संपून घरामध्ये भरभराट होईल. घरामध्ये धनवैभव वाढेल आणि घरामध्ये माता लक्ष्मी कायमस्वरूपी राहील. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.